श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
होती तेव्हा काय झालं?
काय तिथं बसलेला ऊस सावलीच्या बसलेला पोरगा आम्ही कांदा काढत होतो. पोरगी गेली पाणी आणायला, चोर ओढत घेतला, त्याच्या पाठीवर उडी टाकली. मी पण नाही वाजला पोरगा, सोडवून आणला मी दगडी बिगडी टाकून, पण उसात ओढत नेला त्यांनी. माझा पोरगा तरी द्यावा ना, त्याच्या बिबट्याला मारवा तरी. जिकडं तिकडं सोडून देत आमच्या पोटाला. आम्ही कुठं जायचं? आज आम्ही कामगिरी करून पोटा भरता, बारीक बारीक पोरं घेऊन. आता काय करू मी? एकदाच पोरगा होता माझा, एकदाच.
माझ्याकडे जेव्हा ते बाळ घेऊन आले ना, त्यावेळेस त्याला बिबट्याने चावा केल्यामुळे ना गळ्याला दोन्ही बाजूनी जखमा झाल्या होत्या आणि त्यातून अतिरक्तस्राव येत होता. बाळाला कुठल्याही प्रकारची पल्स नव्हती, हृदयाचे ठोके चालू नव्हते, श्वास चालू नव्हता. अशा प्रकारे बाळ माझ्या अशा अवस्थेत बाळ माझ्याकडे आणलं होतं.
आले त्यावेळेस मृत्यू झाला होता.
हा, म्हणजे जेव्हा पल्स रेस्पिरेशन चालू नव्हतं, आम्ही त्याला मृत्यू असंच घोषित करत असतो.